मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे टॅपच्या प्रकाराची. तर चला सर्वात आधी आपण लाईव्ह टॅप पाहून घेऊ, टॅपची माहिती बघून घेऊ, नंतर तुम्हाला मी थिअरी सांगतो. मित्रांनो बघा, हे दोन टॅप आहेत. तर आपण आज या टॅपमधला फरक जाणून घेऊया. एक आहे हा स्पायरल टॅप, ज्याच्या फ्लूट स्पायरल आहेत, आणि एक आहे हा स्ट्रेट फ्लूट टॅप, बरोबर आहे. तर काय असतं मित्र हो, बघा, हा जो आहे हा एम टेनचा स्पायरल टॅप आहे, M ten into one point five, बघा एक पॉईंट पाच याची पिच आहे, बरोबर आहे. आणि हा एम फोर्टीनचा टॅप आहे, हा स्ट्रेट टॅप आहे. मित्र हो, ज्यावेळेस तुम्हाला ब्लाइंड होलला tapping करायचं असते त्यावेळेस तुम्हाला स्पायरल टॅपचा वापर करावा लागतो. हा spiral tap काय करतो, या फ्लूटमधून याची जी बर आहे ती बाहेर काढतो होलमधली, जेणेकरून ब्लाइंड होलची बर आतमध्ये न अडकता बाहेर यावी म्हणून हे स्पायरल फ्लूट त्याला मदत करते. तर आपण जनरली जे ब्लाइंड होल असतात त्याला आपण tapping करायला स्पायरल टॅपच वापरतो. आणि हा नंतर आहे आपला स्ट्रेट फ्लूट टॅप. तर याचा उपयोग काय आहे, जर काही ब्लाइंड हो आपला सॉरी जर आपल्याला काही थ्रू होल असतील, पूर्ण होल आरपार असेल आणि त्या होलला जर आपल्याला tapping करायची असेल तर अशा होलला tapping करायला आपण काय करतो, आपला हा टॅप वापरतो जो आहे स्ट्रेट फ्लूट टॅप. हा काय करतो, याची पूर्ण बर आहे ना तो हा सरळ खाली दाबत घेतो. म्हणजे जर होल थ्रू आहे तर याची जी बर येईल ती बर पूर्ण खाली दाबल्या जाईल आणि ती पूर्ण बर खाली पडून जाईल. तर यासाठी आपल्याला हा स्ट्रेट फ्लूट टॅप वापरायचा असतो थ्रू होलला, बरोबर. आणि जे ब्लाइंड होल असतात त्याला आपण स्पायरल टॅप वापरतो. आपण थ्रू होलला हा टॅपसुद्धा वापरू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे तसा, पण आपण ब्लाइंड होलला स्ट्रेट फ्लूट टॅप वापरू शकत नाही. ओके, तर मित्र ही माहिती होती टॅपबद्दलची. तर अशा प्रकारे टॅपचे प्रकार असतात. तुम्हाला थिअरीमध्ये सांगतो मी. बघा, पहिला टॅप आहे spiral tap. spiral tap काय असतो, spiral tap हा होलमधली बर जी आहे ती बाहेर काढतो. मग ब्लाइंड होलला आपण spiral tap वापरू शकतो, कारण बर जर खाली दाबली आपला टॅप तुटून जाईल, टॅप जाम होऊन तुटून जाईल. म्हणून आपण spiral tap वापरतो कुठं, ज्या ठिकाणी टेपर tapping अस सॉरी ज्या ठिकाणी ब्लाइंड होल असतात त्या ठिकाणी आपण spiral tap वापरतो. ज्या ठिकाणी थ्रू होल जरी असते त्या ठिकाणी तुम्ही spiral tap वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण स्ट्रेट टॅप जो आहे तो फक्त आपण थ्रू होललाच वापरतो, ब्लाइंड होलला आपण स्ट्रेट टॅप वापरू शकत नाही, कारण स्ट्रेट टॅप हा खाली बर दाबत चालतो. मग खाली बर दाबत गेला आणि ब्लाइंड होलला जर वापरला तर हा टॅप तुटून जाईल. पण जर थ्रू होलला आपण स्ट्रेट टॅप वापरला तर काय होतं की तो पूर्ण बर खाली दाबतो आणि बर होलमधून खाली पडत राहते, त्याच्यामुळे टॅप आपला सेफ राहतो. आणि हा टॅप आपण मॅन्युअल tapping सुद्धा वापरू शकतो स्ट्रेट टॅप, बरोबर आहे. त्यानंतर आहे taper tap. तर taper tap काय असतो तुम्ही ऐकलं असेल कदाचित, किंवा कमी लोकांनी ऐकलं असेल टेपर टॅपबद्दल. जेव्हा आपल्याला टेपर threading करायची असते होलमध्ये, ज्या प्रकारे आपण सी एन सीवर आपण टेपर threading म्हणतो, आपण आपण व्ही एम सीला टेपर tapping म्हणतो, त्याला टेपर threading म्हणतो आपण, इंटरनल threading. तर आपण टेपर tapping करत असताना काय असतं, तो टॅप जो असतो त्याला खालची डायमीटर वेगळी असते आणि वरची डायमीटर वेगळी असते, तो टेपर असतो. आणि ही tapping कुठे करायची असते, ज्या ठिकाणी एन पी टी किंवा N P T F national pipe thread, म्हणजे हे अमेरिकेचे थ्रेड आहेत, टेपर थ्रेड, लीक प्रूफसाठी टेपर थ्रेड वापरतात ते लोक. तर त्या ठिकाणी आपण काय करतो, टेपर टॅपिंगचा यूज करतो. तर ते टेपर tapping करण्यासाठी आपल्याला taper tap वापरावा लागतो. ही माहिती आहे टॅपबद्दलची. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे मित्र असतील व्ही एम सी सी एन सीचा स्टडी करणारे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. असे आपले आणखी व्हिडिओ येत राहतील आणि मी मॅक्झिमम आणखी दुसरे पण फॅकल्टी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. बाकी बरेचसे टीचर आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवण्याकरिता आणि तुम्हाला नॉलेज देण्याकरिता येण्यास खूप इच्छुक आहेत. तर असे बाकी पण फॅकल्टी येणार आहेत आपल्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्हाला अशीच काहीतरी वेगळी माहिती सांगतील, व्ही एम सी एन सीबद्दल, प्रोग्रामिंगची सांगतील, ऑपरेटिंगची सांगतील. तर असे दोन ते तीन न-, असे नवीन फॅकल्टी पण येणार आहेत तुम्हाला गाईड करायला. तर तुम्ही जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thank you very much.